नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का. तर मित्रांनो, काय सविस्तर प्रकरण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे असताना त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या आणखी एका निर्णयाला देवेंद्र फडणवीस सरकारकडून पुन्हा एकदा ब्रेक लावण्यात आले आहे. शिंदे सरकारच्या काळातील आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयाच्या कामांना स्थगिती देण्यात असल्याची माहिती पुढे आली आहे. कामाचा कोणताही अनुभव नसताना कंपनीला यांत्रिक साफसफाईसाठी कंत्राट दिल्याचा ठपका ठेवत तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर आरोप करण्यात आले आहेत. या दरम्यान या निर्णयामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या अनियमिततेबद्दल कारवाई करण्यास सुरुवात केली असून शिंदे सरकारच्या अनेक निर्णयाला स्थगिती दिली जाणार आहेत, तर काही निर्णय रद्द करण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा पुढे आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आता देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करणार का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. अशाच राजकीय अपडेटसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.